सातपूर–त्र्यंबक रोडवर पपाया नर्सरीजवळील रोहित पेट्रोल पंपासमोर आज दुपारी 12 ते 12:30 वाजेच्या दरम्यान झालेल्या भीषण अपघातात एका दुचाकीस्वार महिलेचा जागीच मृत्यू झाला. स्वाती संतोष बेल्लेकर असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. रस्त्यावर नागरिकांची मोठी गर्दी जमल्याने काही वेळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. अपघातानंतर कंटेनर चालक घटनास्थळावरून पसार झाला. त्यामुळे नागरिकांमध्ये संतापाची लाट पसरली होती. कंटेनर चालकावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येत होती. रस्त्यावर कंटेनरची बेदरकार वाहतूक रोखण्यास विशेष मोहीम राबवावी अशी मागणी नागरिकांनी केली.
कंटेनर दिवसभर इथे पार्किंग करतात, कोण फोनवर बोलत गाडी चालवतात, अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्यामुळे ॲक्सिडेंटचे प्रमाण दर महिन्याला होते. तर वाहतूक शाखेला आणि पोलीस प्रशासनाला विनंती आहे की याच्या वेळेतच उपाय करा, नाही तर असे अनेक जीव जातील. हे काही आपल्याला याच्यात परवडणार नाही.
त्याच्या गाड्या त्याच्याच कंपनीच्या आतमध्ये पाहिजे.
सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे हे जे कंटेनरवाले यांना पार्किंगची सुविधा करून दिलेली आहे, पण इकडचे जे स्थानिक जे ट्रक टर्मिनलवाले त्यांनी कंटेनरवाल्यांना सांगून सुद्धा ते जाणीवपूर्वक या ठिकाणी पार्किंग करतात.
कंटेनरवाल्यांना हे नियम माहीत नाही, पण ज्यांची कंपनी असेल किंवा जो काही कॉन्ट्रॅक्टर असेल त्यांना हे सर्व गोष्टी माहिती आहे, तर त्यांनी याच्यावर उपाययोजना केली पाहिजे.
शूटिंग या कंटेनरचे चालेल.
अजूनही तुम्ही बघाल तर रस्त्यावर सगळे कंटेनर्स चालूच आहे. तर दिवसा यांची या शहरातून तरी परवानगी नसावी आणि जे असेल तर इथल्या ट्रॅफिक पोलिसांनी नियमात नाहीये तर ट्रॅफिक पोलिसांनी यांच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे.
परवानगी नाही, नाहीच आहे, नियमात नाहीच आहे.
ज्या कंपनीची गाडी त्याच कंपनीच्या आतमध्ये.
पण ती गाडी चालवत होती, फोनवर बोलत होती ती पुढची. हा, तो गाडीवाला हा फोनवर मोबाईलवर बोलत होता आणि तिचा पुढचा कॅबिनचा ट्रकच्या कॅबिनचा धक्का लागला, ही पडली आणि तिने मागचा टायर डायरेक्ट डोक्यावरून गेला. थांबलो, चांगलं ते करत बाबा सर्व्हिस रोडनेच होती ना, साईडला तो इतक्या किनारे आला म्हणजे तो रोड सोडून आला ना गाडीवाला.
Dainik Bhramar साठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.